मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई पोलीस संदर्भात महिलांचं ग्राउंड सुरुवात होणार आहे. तर कधीपासून सुरुवात होणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं मुंबई पोलीस विषय, ठीक आहे. तर बघू शकता की मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक सन 2022-23ची मैदानी चाचणी व मोजमाप वेळापत्रक इथं बघू शकता की 19/7/2024पासून मरीन लाईन विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई येथे मैदानी चाचणी लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या मैदानावर दोन ठिकाणी ही मैदानावर चाचणी सुरू आहे. तर मुंबई पोलीस शिपाईच्या पदांसाठी महिला उमेदवारांनी मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स या मैदानावर दिनांक 4/8/2024 ते 10/8/2024 या घेण्यात येणार असून सदर मैदानावर बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रत्येकाकरता मैदानी चाचणीचे वेळापत्रक तसेच ओळखपत्रक तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन वेळेत उपस्थित राहावे व या आस्थापनेवर भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ग्राउंडवर घेण्यात येत असून कोणत्याही प्रकारे स्पाईक शूजचा वापर कुठल्याही उमेदवाराने करणार होणार नाही. फक्त तुम्हाला जे तुमचे रेग्युलर शूज आहे, स्पोर्ट्स शूज तुम्हाला वापरणार आहे. सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. नवनाथ ढवळे जे पोलीस आयुक्त आहेत बृहमुंबई यांच्या कार्यालयावरून हे पत्र आपल्याला पाहिजे. तर मित्रांनो, महिलांनी पण बघा हा व्हिडिओ. तर महिलांसाठी जे बघा जे मुले आहेत त्यांनी तर त्यांचं ग्राउंडच्या इथं तारखा देण्यात आलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही इथं 4/8/2024पासून तुमची ग्राउंड डेट सुरू होत आहे. तर सकाळी 5चा रिपोर्टिंग टाईम आहे. तर तुमचं नाव जे यादीमध्ये असेल तर बघू शकता तुम्ही मैदानी चाचणी यांनी यादी लावलेली आहे डायरेक्ट, ठीक आहे. तर संपूर्ण ही PDF आहे, तुम्हाला ही आपल्या टेलिग्राम चॅनल पाहायला मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, ते जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मैदानी चाचणीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सर्व महिलांचे मुलींचे नाव इथं देण्यात आलेले आहे यादीमध्ये. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने नाव देण्यात आलेले आहे. बघू शकता की मैदानी चाचणीमध्ये पात्र महिलांचे नाव देण्यात आलेलं आहे, जे मैदानी यादीमध्ये ग्राउंडची मैदानी डेट लागलेली आहे. तर 4/8 बघू शकता की किती मुली घेत आहेत, ठीक आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ग्राउंडचे ही दिनांक आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, साधारणतः किती मुली घेत असतील तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मुलींचं ग्राउंड होत आहे. तर आता जसं जसं मित्रांनो ग्राउंडची संख्या वाढवली जात आहे, 5-5 6-6 हजार मुलींचं ग्राउंड डेलीचं घेत आहे, म्हणजे 6000 प्लस मुली डेली घेत आहेत. कारण की मित्रांनो 15 सप्टेंबरपर्यंत त्यांना हे ग्राउंड आवरायचं आहे. संपूर्ण माहिती इथं बघू शकता तुम्ही. त्यामुळे हे डेली ग्राउंड चालू आहे आणि मरीन लाईन्स इथं ग्राउंड चालू आहे, घाटकोपर दोन ठिकाणी महिलांचे ग्राउंड चालू आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.